नमस्कार मंडळी, यंदा बाजी कोणाची या Segment मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, महाराष्ट्रभर संपूर्ण ठिकाणी नगरपरिषदेच्या निवडणुकीचा प्रचार हा जोरात चालू आहे आणि सध्या मी आहे ज्या दोन निवडणुकीच्या बाबतीत सर्वत्र चर्चा होती, फुरसुंगी आणि देवाची उरळी. सध्या मी तिथं आहे आणि माझ्याबरोबर आहेत कणखर आणि डॅशिंग बी जे पीच्या अधिकृत उमेदवार रुपालीताई भाडळे. ताई, खूप खूप स्वागत तुमचं आमच्या या Segmentमध्ये.
नमस्कार.
नमस्कार ताई, अवघ्या दोन दिवसांवरती नगरपरिषदेच्या निवडणुका आलेल्या आहेत. काय उत्सुकता आहे तुमच्या नेमक्या?
उत्सुकता ह्या माझ्या माझी उत्सुकता पाहण्यापेक्षा जनतेची जी उत्सुकता आहे ना, त्याच्यामधून आपण रिॲक्शन जी घेतली. आता जस्ट येताना अं, मला आता जस्ट एक भेटले, आपले उमेदवार भेटले, अगदी साधे आणि सिम्पलच होते.
बरोबर,
त्यांनी मी त्यांना सहज मी विचारलं, कुठे आहे तुम्ही, कुठ कुठल्या वॉर्डात आहे, कुठे काय, इकडे इकडे. त्यांना सांगता येत नव्हतं. म्हणजे माझा मतदारसंघ खूप साध्या भोळ्या लोकांचा आहे, खूप साधी, म्हणजे अगदी त्यांना सांगता येणार नाही की काय.
बरोबर,
पण रुपाली मी तुझ्या बरोबर आहे एवढंही त्यांना मी म्हटलं, अहो पण तुम्ही कुठल्या वॉर्डात आहे, तुमचं नाव कुठं, इथलं, असं एक साधारण स्टेटमेंट त्यांचं असतं. आणि मग मी तुमच्या तुझ्याबरोबर हे स्टेटमेंट आल्यानंतर आपल्याला अजून उल्हास येतो आणि चांगलं वाटतं ऐकल्यानंतर की बाबा मी तुझ्याबरोबर आहे. मत जाऊ द्यात, मत जाऊ द्यात, आपण मत त्यांना म्हटलंच नाही की तुम्ही देताय की काय करताय, पण तुम्ही मी तुझ्याबरोबर आहे म्हटल्यानंतर आनंदच जाणार होणार ना.
खरं आहे. बरोबर, येस,
मग ती उत्सुकता अजून वाढतेच ना आपली.
या, खरं आहे, अगदी खरं आहे. तुम्ही याआधी माजी सरपंच होतात. देवाची उरळी प्रभागात तुमचा फार वर्षापासून काम सुरू आहे. एक एक वेगळ्या प्रकारे तुम्ही विकास केलेला आहे. ज्यावेळी तुम्ही प्रचारादरम्यान जनतेशी संवाद साधलात, त्यावेळी तुम्हाला नेमके कोणत्या प्रश्नावरती जनतेकडून ऐकायला मिळालं किंवा तुम्हाला काय जाणवलं की कोणत्या मूळ समस्या आहेत तुमच्या प्रभागात?
आपल्या प्रभाग आता तुम्ही सरपंच पदाचा विषय सांगते काढला तर सांगते, त्यावेळी एक वॉर्डापुरता तो विषय मर्यादित होता, पण सरपंच मी पूर्ण गावची होते.
बरोबर,
त्यामध्ये आता समस्या त्यावेळी सगळ्यात महत्त्वाच्या होत्या त्या पाण्याची समस्या होती. सगळ्यात मध्ये म्हणजे महिलांचा तो सेन्सिटिव्ह विषय होता. त्यावेळी आपण प म्हणजे जे केलं, पाण्याचा वगैरे विषय केला किंवा काय केलं, तर त्यावेळी दोन हजार दहा साली तुम्ही कल्पना करा की आजही आपल्याला जर पाणी टँकरमधूनच घ्यावं लागत असेल तर त्यावेळी परिस्थिती काय असेल, किती भीषण असू शकते.
हम्म, बरोबर, ती भीषण असेल.
तो भाग दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा जो भा काळ आला, त्यामधला जो मधला पट्टा आहे त्यामध्ये आपण केलं काय नाही केलं काय हा विषय वेगळा आहे. पण अजूनही आपण पाणी जे घरपोच देणार होतो ते देऊ शकलो नाही.
हो हो,
ही समस्या लोकांची आहेच, ही आहेच.
खरं आहे. ही फार मोठी
त्यानंतर राहिला महिला महिला संरक्षणाचा.
संरक्षण.
प्रामुख्याने मला लक्षात आलं की थोडंसं पुढे गेल्यानंतर महिला बोलतात की ताई एक्स वाय झेड म्हणजे जे आहे आपल्या या भागामध्ये की ठराविक ठिकाणी महिला सुरक्षित दिसत नाही आहेत.
खरं. नाहीत. बरोबर.
महिला सदस्य कमिटीवर मी आत्ता आहे.
खरं.
एक एक वर्षापासून मी त्याच्यावर आहे. मला प्रखरतेने एवढं सांगावं वाटतंय की महिलांना म्हणजे कुठंतरी काम करत असताना दिसतंय की महिलांना एक आश्वासक असं नेतृत्व पाहिजे किंवा जेणेकरून त्यांचा आवाज हा लोकांपर्यंत गेला पाहिजे आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्याचं निवारण झालं पाहिजे.
हो. पोहोचला पाहिजे. येस.
त्यासाठीही मला काही अडचणी भेडसावत आहेत, त्या दिसत आहेत. महिलांचा तिसरा विषय घेतला तर त्यांना घर बसून काहीतरी स- घरामध्ये काहीतरी काम वगैरे असावे, कारण लहान लहान मुलं आहेत त्यांची, त्या बाहेर पडू शकत नाहीत.
घरामध्ये. काम. बरोबर.
पण आता पैसा हा सर्वस्वी गरज हा झालेलाच आहे, फार महत्त्वाचा आहे, गरज आहे.
खरं आहे. फार महत्त्वाचं आहे.
तर त्यांना बसू वाटत नाही आहे. पण आपण प्रत्येकाला आश्वासन मी कधी देत नाही.
अगदी.
मला मी करेल मग ते कामापुरतं येईल. ह्या महिलांना पण माझ्या माहिती आहे किती स्वभाव आहे माझा, कसा आहे ते.
हं, हं, हं.
मी जेव्हा करेल तेव्हाच सांगत असते त्यांना की मी केलं.
बरोबर.
आत्ताही आपण तीन वर्षापूर्वी इंद्रधनुष्य फाउंडेशन ही संस्था मी स्थापना केली.
येस.
त्यामध्ये बऱ्याचशा महिलांना मी रोजगार दिलेले आहेत.
बरोबर.
कंपनीमध्ये त्यांना कामाला वगैरे लावलेलं आहे.
हं, हं.
फक्त स्वतः रोजगार आणण्यासाठी मी आता म्हणजे प्रयत्नात आहे की जेणेकरून महिला भविष्यामध्ये की बाबा त्यांना म्हणावं नाही लागणार की मला इकडे कामाला लावा, तिकडे कामाला लावा.
खरं आहे.
डिरेक्टली आपण त्यांना अप्रोच करून त्या त्या महिलांना व्यवसाय कुठला हवा आहे त्याच्यासाठी लागणारं जे पाठबळ असतं त्याच्यासाठी आपण इंद्रधनुष्य फाउंडेशनच्या मार्फत काम करून देणार आहे.
बरोबर. ताई, तुम्ही आता जसं संस्थेचा उल्लेख केला, मग मात्र ह्यामागचा अजेंडा काय आहे? आता राजकारणामध्ये कशा पद्धतीने तुम्ही अजेंडा घेऊन सामोरे जात असाल?
राजकारणामध्ये मी तुम्हाला सांगू का, राजकारण हा माझा उद्देश नाहीच आहे. राजकारण नाही, हा समाजकारण आणि महिला सक्षमीकरण ह्यावर माझा जास्त प्रभाव आहे. कारण मी त्या प्र त्या बिकट परिस्थितीतून मी गेलेली आहे.
बरोबर. अगदी.
ती परिस्थितीची जाणीव मला आहे.
बरोबर.
सगळ्या मी खूप म्हणजे खूप संघर्षातून इथपर्यंत, म्हणजे मी आजही संघर्ष करतेच आहे. आणि मी स्वतः संघर्ष करत असताना माझ्याबरोबर ज्या महिला असतात ना, मी आत्ता तुम्हाला सांगते, मी प्रचार जो करते, प्रचार जो माझा चाललाय, प्रचार करता करता माझ्या महिला मला म्हणतात, रुपाली तू जेवली का?
हो. बरोबर.
तू जेवली नसेल तर घरात ये, तू जेव.
हं, हं, हं.
आणि मी आनंदाने तिथे जाते, जेवते, आराम करू वाटला तर करते.
खरं आहे.
आणि जे म्हणजे मला वाटत नाही की त्यांच्यात आणि माझ्यात काय अंतर आहे.
अंतर आहे.
म्हणजे मला काहीच वाटत नाही की म्हणजे मी त्यांच्यात कसं, मला आवडतं ते, माझं नेचर मला आवडतं आणि त्यांनाही आवडतं मला त्यांच्यात घेऊन बसायला.
खरं आहे.
म्हणजे मला कुठल्याही तुम्ही जा, कुठेही विचारा, कसंही गावात तुम्ही जा. आणि कसं आहे माहिती आहे का की ते उगाचच आपण राजकारण आहे, राजकारणापुरतं ते करायचं आहे. पण जे इंद्रधनुष्य फाउंडेशन त्याचा उद्देशच माझा तो आहे की जेणेकरून महिलांना, बघा आता एक छोटी छोटी गोष्ट एक सांगते. एक माझ्याकडे कामाला एक आहे मावशी, त्या म्हटल्या रुपालीताई मला ह्या या गोष्टीची गरज आहे, तर थोडंसं फायनान्शियली साचवतात त्या पैसे, पण ते पैसे त्यांच्याकडे नसतात, वेळेला मिळत नाहीत त्यांना, मग त्या कुठेतरी ठेवतात.
हं, हं. बरोबर. अच्छा. हो. बरोबर. हं.
समजा माझ्या कामाचे पैसे आहेत ना तुमच्याकडेच ठेवा, मला गरज लागली की तुम्ही द्या.
बरोबर. येस.
पण कधीतरी काय होतं तिथं त्यांना फसवणूक पण केली जाऊ शकते की बाबा हे त्यांनी सांभाळायला दिलेत पण वेळेला ते पैसे त्यांना मिळालेले नाहीत.
हं, हं. हो. मिळाला.
मग आपण काय करणार, तुम्हाला बाबा वाटतंय ना हे पैसे आहेत, मग इंद्रधनुष्य फाउंडेशन आपण त्यासाठी स्थापित केलं की बाबा जेणेकरून पतसंस्था महिलांसाठी, फक्त महिलांनी महिलांसाठी, महिलांकरता चालवण्यासाठी आपण ती इंद्रधनुष्य फाउंडेशन मार्फत एक पतसंस्थेच्या प्रामुख्याने संस्था आपल्याला पतसंस्था चालू करायची की जेणेकरून फक्त त्या महिला तिथं असतील आणि अशा महिलांना तिथून पाच हजार दहा हजार एक नॉमिनल गरज असते ती त्यांना पूर्ण करणं.
खरं आहे. चालवण्यासाठी. संस्था. हो. बरोबर. पूर्ण.
हळूहळू आपण तेही मोठ्या स्वरूपात आपण ते करणार आहे.
अगदी.
इंद्रधनुष्य फाउंडेशनच्या मार्फत मला खूप कामं करायची आहेत.
खरं आहे.
त्याच्यात वळता वळता आता माझ्यावर जबाबदारी वेगळी होती, पण अचानकपणे जेव्हा ही निवडणूक आली त्यावेळी अचानक अचानकपणेच काही गोष्टी अशा घडल्या की इथं थांबावं लागलं, समाजकारणात यावं लागलं.
बरोबर.
राजकारणात नाही म्हणणार मी, समाजकारणात यावं लागलं.
समाजकारण.
आणि येत असताना आपण मी कुणालाच काही बोलत नाही, म्हणजे मला ते आवडतच नाही. माझ्या मागे माझं कुटुंब आहे, माझं समाज आहे, माझी मुलं आहेत, माझ्या मुलांची मित्र म्हणजे माझ्या मुलासारखी आहेत, माझ्या मुलींच्या मैत्रिणी माझ्या मुली, माझ्या प्रचारात ती हे म्हणा त्यांची आई असल्यासारखे ते उठे उभी आहेत.
हो.
म्हणजे मला तुम्ही सांगा ना, मग लागतंय काय पाठिंबा को कुणाचा पाहिजे?
खरं आहे. हं.
हाच आहे ना.
हाच पाठ.
आता वडीलधारी माणसं तर फिरून घेऊ शकत नाही, त्यांचे त्यांचे काही अडचणी असतात, त्यांचे कुठं दुःख दुःख पाय दुखतात, हात दुखतात त्यांना तर, पण ते तिथून बसल्या बसल्या म्हणजे ते मतदार आहेत म्हणून मला तुम्ही मतदान द्या असं नाही, मला तुमचा आशीर्वाद द्या, ते मला आशीर्वाद देतच गेलेले देतात आणि मी त्या अनुषंगाने पुढे चाललेली आहे.
बरोबर. खरं आहे. हं, हं. बरोबर. येस.
इंद्रधनुष्य फाउंडेशनच्या मार्फत मला खूप काम करायचं आहे, त्यासाठीच माझे उद्दिष्ट तेच आहे की फाउंडेशन उभं करूनच मी दोन दोन वर्ष झालेली आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी ह्या लिगली कराव्या लागत आहेत. त्याला रजिस्ट्रेशन आलं, त्याला नोंदणी झाल्यानंतर ते अधिकृतरित्या पुढं जाण्यासाठी आपल्याला करायचे कामं, ती मी त्या प्रोसेसमध्ये आहे.
बरोबर. हं, हं. येस.
म्हणजे इथं मी थांबणार नाही आहे, मी ते काम कंटिन्यू चालू ठेवलेलं आहे आणि मी चालू करणारच आहे, ठेवणारच आहे.
सुरू ठेवा. बरोबर. ताई, तुम्ही भाजपाच्या अधिकृत उमेदवार आहात आणि सध्या प्रभाग क्रमांक पंधरामधून तुम्ही इच्छुक आहात. तर तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये कोणत्या मूळ समस्यांवरती लक्ष केंद्रित केलं आहे आणि जर तुम्हाला लोकांनी निवडून दिलं त्याच्यानंतर तुम्ही काय बदल कराल तुमच्या प्रभागामध्ये?
पहिली समस्या सांगते तुम्हाला. प्रचार करत असताना देवाच्या उरुळीला, उरुळीच्या शेजारी एक नव्याने प्रस्थापित झालेला आदर्शनगर म्हणून आपला एक भाग आहे.
बरोबर.
देवाच्या उरुळीमध्ये समस्या आहेतच, नाही असं नाही, त्या चालूच आहेत. पाणी झालं, कुठं ड्रेनेज झालं, ड्रेनेजपेक्षा पाणी, रस्ते, हे ह्या समस्या प्रायोरिटीने आहेतच, परंतु तो जो भाग आहे तो नव्याने वसलेला भाग आहे.
हं.
आणि दोन हजार दहा साली आपण म्हणजे आपण स्वतःच म्हणजे सरपंच असताना माझ्या सहकाऱ्यांच्या मदतीने आपण पालखी मार्ग हा आपण जो हे असतं ना आपला नकाशावरचा रस्ता, मग तो डोंगर वगैरे होता, तर तो पूर्ण सहकार्याच्या मदतीने आपण तो रस्ता केला.
हं. बरोबर. हं, हं, हं. तयार केलं.
हां, तो साधारण मला वाटते काहीतरी साठ फुटे आहे असं तो आहे.
बरं.
तर तो रस्ता आपण त्यावेळी डोंगर वगैरे फोडून केला. एक एक टप्प्यामध्ये आपण इथून पालखी मार्ग म्हणजे डायरेक्ट सासवडला, हा नवीन सासवड मार्ग आहे आपला, त्याला जोडला.
सासवड. हो, हो.
त्यामुळं बरंचसं दळणवळण सहज सोपं होत गेलं आपल्या देवाच्या उरुळीला.
सोपं झालं.
आणि थोडासा हा भाग आपला हंडेवाडी म्हणजे जो शहरीकरणाचा भाग आहे त्याला जोडला गेला, त्याचा निश्चितच फायदा देवाच्या उरुळीला झाला.
हो. जोडला गेला. झालं.
म्हणजे त्यावेळी मी विषय हा घेतला नाही की काय डोंगर फोडला तर काय होईल, कोण काय करेल, नाही.
खरं आहे. हं.
आपल्याला काम महत्त्वाचं आहे, आपण काम करतोय.
महत्त्वाचं.
आणि ह्याबरोबर त्यावेळी मला माझ्याबरोबर असणारे माझे सहकारी जे होते त्यांनाही खूप चांगलं, म्हणजे ते आजही माझं आपलं सगळ्यांचं कर करतात हो, आणि म्हणतात तो निर्णय जो झाला आणि तो जे घेतला ऐतिहासिक काम ते खूप.
कौतुक करतात. हं.
आणि मी हेही सांगते, जी जी कामं मी केलीत ती मी तिथं मी कधी माझं नावही नाही लावलं, मला ते आवडत नाही, पण लोकांना माहिती आहे कामं कुणी केलीत कुणी नाही, आणि त्यावर जास्त बोलणं नाही, बाबा केलेली आहेत बाबा सगळ्यांना.
हो. अच्छा. केलेत. हां.
हां, एवढंच सांगते, कारण ग्रामपंचायत आणि सरपंच हे स्वायत्त स्व सहकारी असतं, हे सगळ्यांच्या विचाराने पुढं जात असतं, तिथं कधी एकाचा कुणाचा अंकुश नसतं.
हो, हो. बरोबर.
आणि मी माझ्या सहकाऱ्यांच्या बरोबर केलं हे तुम्हाला मी प्रायोरिटीने सांगते की सहकाऱ्यांनी मला भरपूर त्यावेळी सहकार्य केलं आणि त्यांच्या मदतीनेच आपण पुढे गेलेलो आहे.
अच्छा. येस.
याचबरोबर गावकऱ्यांनी आपल्याला चांगलं सहकार्य केलं. चालू पिकं होती, चालू पिकावर सांगितलं रुपाली इथं काम रस्त्याचं काम आम्हाला गरज आहे, तुम्ही करा, तू कर. त्यांनी मला अडवलं नाही, काय नाही काय नाही काय नाही, काही अडचणीचा विषय तिथं राहिला नाही. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये पुढचं काम होतं, तर तो जो रस्ता आहे आदर्शनगरचा तो जो भाग आहे तिथं जाताना हा रस्ता खूप दिवसापासून तो राहिलेला आहे दुसऱ्या टप्प्यातला.
बरोबर. हं, हं, हं.
तरी आत्ता बी जे पीचे जे आपले माजी आमदार आहेत संजय जगताप सर आहेत, ते स्वतः येऊन नागरिकांना भेटून गेले.
हो.
त्यांनी चांगल्या पद्धतीने आपल्या वचननाम्यामध्ये पण दिलेले आहे.
बरोबर.
त्यांनी आता प्रायोरिटीने रस्ता आणि ड्रेनेज ह्याला जास्त महत्त्व दिले.
महत्त्वाचं.
आणि तिथे जे महिलांना असणारे म्हणजे भेडसावणारे जे प्रश्न आहेत की सिक्युरिटी, ती प्रायोरिटीने आपण देण्याचं काम त्यांना करणारच आहे.
हो. येस. ताई, तुमच्या प्रभागात पाणी समस्या हा फार पूर्वीपासूनचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर लोकांसाठी तुम्ही काय उपाययोजना करताल जर तुम्हाला त्या प्रभागात जर आणखीन काही डेव्हलप करायचं झालं तर पाण्याच्या बाबतीत तुम्ही मूळ काय कराल महत्त्वाचं?
पाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सांगते तुम्हाला. महाराष्ट्र जल प्राधिकरणाच्या मार्फत आता फार मोठी टाकी झाली आहे. मला वाटतं दोन हजार अठरा एकोणीसच्या दरम्यान ती टाकी झालेली आहे.
हं.
खूप मोठी टाकी आहे, म्हणजे ते त्याची क्षमता ही दोन गावांना पाणी पुरेल, नळाने येईल असं ते आहे. तर त्या तिथं ते कसं आहे, मधल्या पिरियडमध्ये ह्या सगळ्या ज्या निवडणुकीच्या यंत्रणा होत्या त्या थांबल्या गेल्या होत्या.
अगदी.
तरी पण तिथपर्यंत ते फार मोठी टाकी आहे, ती अगदी सुरुवातीपासून टाकी टाकी. पण आपण आपल्या देवाच्या उरुळीसाठी फुरसुंगीच्या जो क्षमतेची टाकी ते त्या क्षमते त्यापेक्षा थोड्या क्षमतेची टाकी सहजनवाडीला मागत होतो.
हं, हं. अच्छा.
तर तिथं न होता ती टाकी तिथं झाली, बरं ठीक आहे झाली आहे, तर तिथून आपण पाईपलाईन आता झालेली आहे ती थोड्याच दिवसामध्ये, आता सत्ता तर वर बी जे पीची आहे बी जे पीची आहे, आपण प्रायोरिटीने त्यालाच प्राधान्य देणार आहे की आपल्या महिलांना टँकरमुक्त गाव आपल्याला करायचं आहे म्हटल्यानंतर आपण ते प्राधान्य पहिल पहिल्यांदा त्याच गोष्टीला देणार आहे.
हो. आहे. खरं आहे. बरोबर.
पाणी, गावठाणामध्ये असणारं पाणी, आदर्श नगरला रस्ता, ड्रेनेज आणि पाणी, प्लस काय उद्यान किंवा काय म्हणजे वयोवृद्ध लोकांसाठी लागणारा जो म्हणजे स्टे असतो थांबण्यासाठी त्यांना, या सगळ्या गोष्टींच्या योजना डोक्यात आहेतच.
देणार पाणी समस्या. हो. बरोबर. येस. तुम्ही आता जसं उल्लेख केलात की अ, राज्यात आणि केंद्रात आपलेच सरकार आहे. पण तुम्हाला जर निवडून दिल्यानंतर तुम्ही राज्यातल्या काही योजना, महत्त्वपूर्ण योजना तुम्ही आपल्या प्रभागात आणू इच्छितात?
हो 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 म्हणजे मग आपण बी जे पी जो आहे पक्ष तो सत्तेतला पक्ष तर आहेच आत्ता, पण साहजिकच आहे ना, आपण फंड्स आणणारच ना.
अगदी, अगदी. हो.
म्हणजे माझ्या कामाची पावती माझे लोक देतील.
येस. बरं.
मला ह्या व्यतिरिक्त मला खरं सांगू का, मला बोलायला आवडत नाही, मला करायला आवडतं.
करायला आवडतं.
आणि सगळ्यांनाच माहिती आहे सत्तेतला पक्ष आहे आणि आधीही मी वीस एक अठरा वीस वर्ष एका पक्षात काम केलेलं आहे, तिथंही ठीक आहे झालं जे झालं ते झालं.
बरोबर.
मला मागे भूतकाळात घुसायला आवडणार नाही, मी वर्तमान काळात आणि भविष्यात जगणारी महिला आहे.
हो, हो. खरं.
आणि मी एकच सांगते की असो किंवा नसो हा विषय पुढं, पण सत्तेतल्या पक्षातून फंड आणणं, गावासाठी काम करणं ही माझी जबाबदारी आहे.
हं, हं. हो.
आणि मी जबाबदारीने तुम्हाला आजही सांगते, मी त्या पक्षातून फंड आणणार आणि सक्षमरित्या गावाचं जे महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी तो योग्य त्या ठिकाणी त्याचा वापर करावाच लागणार आहे.
बरोबर. वापर कर. आपण जसं बघतो की भेकराईपासून आपण इकडे सासवडकडे जातो, मध्ये उरळी देवाची आहे, फुरसुंगी आहे. परंतु तो जो ब्रिज आहे तिथे अनेक वेळा वाहतूक कोंडी पाहायला मिळते. लोकांना अनेक रहदारीला प्रॉब्लेम होतो, त्रास होतो. जे स्थानिक लोक आहेत फुरसुंगीमधले असतील किंवा उरळी देवाचीमधले, तर त्या लोकांना फार त्या गोष्टीला सामोरं जावं लागतं. मात्र याच्यासाठी काही उपाययोजना तुम्ही करताल का इथून पुढे?
नाही, मी उपाययोजना करण्यापेक्षा आहे ना, जे उपाययोजना चालू आहेत त्याच्या त्याला पाठपुरावा करणं हे फर्स्ट प्रायोरिटी माझी राहणारच आहे.
बरोबर. येस.
आणि मी कायम कायम प्राधान्य त्या गोष्टीला दिलेलंच आहे. एव्हाना तुम्हाला मी आजही सांगते, माझी स्वतःची इमारत आहे, जे आता अतिक्रमण झालं ते काढले, रस्ते काढले, तिथं जो त्रास आहे ना तो आम्हालाही होतोय.
हं, हं. बरं.
म्हणजे मी त्यातलीच आहे म्हणून तुम्हाला मी आज सांगते की मी करण्यापेक्षा तिथं लोकही तेच करतायत. लोक मला स्वतःहून सांगतात की माई अशा अशा ठिकाणी हा आपल्याला बाबा हे करावं लागणार आहे, त्यासाठी आपण करतोच आहे.
हं.
आणि राहिला विषय की मी काय करणार आहे, मी काय करणार आहे हे सोडून द्या.
हो.
सरकारने, बीजेपी सरकारनेच ते केलेलं आहे सर काम, त्याचा पाठपुरावा करणं आणि ते मोठ्या म्हणजे विस्तृत स्वरूपात कसं लोकांपाशी आणायचं ते आपण पाहणं.
केलेलं आहे. खरं आहे. हं, हं.
आता ते जर काम नितीन गडकरी साहेबांचं असेल, केंद्रीय मंत्री ते आहे, त्यांचं जे काम आहे ते एवढं मोठ्या स्वरूपाचं आहे, तर तिथं काय म्हणजे आपले बीजेपी साहजिक आहे ते म्हणजे बघा ना, तुम्ही कल्पना करा ना, मी कॅन्डिडेटमधून आज आज आहे, उद्या काय होतं हे मला माहीत नाहीये, पण मी पाठपुरावा करणारच ना.
येस. हो. येस. माहीत नाही.
जर इथून मागं मी करत असेल ते, तर आता न करायला काय प्रॉब्लेम आहे, करणारच.
निश्चित. अगदी खरं आहे. दोन दिवसांवरती निवडणूक येऊन ठेपलेला आहे आणि अ, इलेक्शनचा वारा आता सध्या सर्वत्र सुरू आहे जोरात. तर मनामध्ये काही दडपण किंवा भीती आहे का? किंवा विरोधकांना तुम्ही काय सांगताल या मुलाखतीत?
आता माझी मुलाखत चालू आहे, तुम्हाला दिसतंय का?
नाही.
माझ्या मनात दडपण आहे किंवा म्हणजे प्रचार करताना मला काय दडपण का घ्यायचं?
तुम्ही खरं आहे.
आयुष्यात, राजकारणात किंवा समाजकारणामध्ये चढ उतार हे असतातच, ते स्वीकारायचे आणि पुढे जायचं.
हं.
भूतकाळात पाहण्यापेक्षा भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ याच्यात जगायचं.
हं, हं.
आणि जर आपण त्या गोष्टीचा दुजोरा जर दिला, काम करणाऱ्या व्यक्तीला त्या गोष्टी मागे ठेवूनच पुढे जावं लागतं. विरोधक मी कुणाला धरत नाही, सगळे आपलेच असतात, सगळे आपलीच लोकं असतात. ते कुठला तरी प्रोपोगंडा घेऊन उभे असतात, आपणही आपल्या मनामध्ये काहीतरी घेऊन उभा असतो.
हो.
आणि त्यांना आपण का असं म्हणजे नाही, त्या विचाराची मी नाही आहे. ज्याला त्याला स्वायत्त आहे, ज्याला त्याला हे आहे, जे त्या ज्याला त्याला प्रचाराची यंत्रणा त्यांची त्यांची असते, आपली आपली असते.
खरं आहे.
आपण आपल्या मार्गाने जायचं असतं, त्यांनी त्यांच्या मार्गाने जायचं असतं. मैत्रीपूर्ण लढत आहे, समोर आले एकमेकांना आम्ही नमस्कार वगैरे करून पुढे जात असतो. प्रचारात ह्या गोष्टी असतात, राजकारणात ह्या गोष्टी असतात, समाजकारणात ह्या गोष्टी असतात.
येस.
ह्या कधीही जास्त मनावर घ्यायच्या नसतात.
हो.
लोकांना काम महत्त्वाचं आहे, लोकांना आपलं उद्दिष्ट काय आहे काय हे म्हणण्यापेक्षा लोकांचं काय आहे ना, आपण काय अचीव करून पुढे चाललोय हे जास्त महत्त्वाचं असतं.
हं, हं. महत्वाचं.
त्यामुळं काही नाही, दडपण नाही, काय नाही, काय नाही. आपलंच कोणतरी आहे ना, कुणीतरी आपल्यातलंच येणार आहे ना, त्यात काय असं काही नाही.
हां.
लोकांचा कौल हा काय मान्य करायचा असतो आणि पुढे जायचं असतं.
रुपाली भाडळे यांना लोकांनी का निवडून द्यावा? म्हणजे कारण काय?
रुपाली भाडळे यांना लोकांनी का निवडून द्यावं? कारण लोकांनी विचार केलाय परिवर्तन पाहिजे आणि लोकांनीच आपल्याला उभं केलंय म्हणून रुपाली भाडळेला निवडून द्यावं.
येस. <chuckles>
लोकांकरता लोकांनी निवडलेलं हे नाव आहे आणि लोकांच्या चर्चेतून पुढे आलेलं हे नाव आहे.
नाव आहे.
त्यामुळे लोकांनी निवडून द्यावं. एक आपलं साधं आणि सिंपल आपलं एक म्हणजे एक जनरली माझं वाक्य आहे, विधान आहे <laughs> की लोकांनीच आपल्याला उभं केलंय.
हां, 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 हां.
आपल्या मदत मतदारसंघातील लोकांनी आपल्यावर जास्त लक्ष फोकस केलेलं आहे.
हो.
माझा सगळा भाग जो आहे आदर्शनगर असेल किंवा माझा देवाच्या उरुळीचा भाग असेल, पोलीस चौकीच्या मागचं वज्रेश्वरीचं मंदिर आहे त्याच्या मागचा भाग असेल, त्या प्रायोरिटीनी प्राधान्य किंवा माझा ऑल ओव्हर उरुळी देवाचीचा प्रभाग, फुरसुंगीचा तिकडचा भाग असेल, बी जे पीचं काम मोठं आहे.
बरोबर. येस.
त्याचप्रमाणे म्हणजे रुपाली भाडळे हा विषय सोडून द्या की रुपाली भाडळेच म्हणून का, पण बाबा सत्तेत पक्ष आहे तर थोडंसं आपण थोडं त्यां त्यांच्या पद्धतीने पुढे गेलो त्या पक्षाच्या दृष्टीने की आपल्याला माध्यमातून पुढे गेलो तर आपल्याला काम करायला अडचणी जास्त येणार नाहीत.
हं, हं. हो. गेलो. येस. माध्यमातून. खरं आहे.
एक थेट आपण पोहोचू शकतो आणि थेट काम करू शकतो लोकांची, हाच उद्देश आपला, बाकी काही नाही.
येणार नाही. पोहोचू शकतो. अगदी. निश्चित. धन्यवाद ताई, तुम्ही आम्हाला अगदी मनमोकळ्या पद्धतीने गप्पा मारलात. राजकारणाच्या पलीकडे नेमके रुपाली भाडळे काय आहेत हे आज आपल्याला समजलं आणि हे जाणवलं की त्या किती कणखर आणि सक्षम पद्धतीने सगळ्या गोष्टीचा विकास करणार आह- आहेत आणि यापुढे त्यांचे जे काही धोरणं आहेत किंवा जे काही अ, उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ते या राजकारणात उतरलेले आहेत.